कुठे पुष हा दाय चौकात होतो तिथे ते जुन्या गावामध्ये तर तुमच्या शिवशलेचे पोरांनी ते कृषिकाचा व्हिडिओ काढला आणि तुम्ही ते सपोर्ट करता तर थोडा लाज वाटत का तुम्हाला व्हिडिओ वगैरे नाही काढला त्यांनी व्हिडिओ काढला जायला नाही पोलीस ऐक टू जरा वगैरे नाही केला बोला व्हाईक जरा जरा तुला थोडीफार तरी जरा वाटली पाहिजे सारखी नाही बहीणच आहे पण आम्ही काही सपोर्ट वगैरे नाही केला ऐकतो का जरा तिथे थोबड्यात लावली पाहिजे ना दोन तीन नाही नाही बरोबर पण त्यांनी तसं काही केलं नाही ताई असं त्यांनी सांगितलं डायरेक्ट असं केलं नाही ठीक आहे डाऊटफुल झालं डाऊटफुल तिथं कुठं काय ताई त्याला फक्त एवढंच बोललं की तू असं डायरेक्ट का तिथे जाऊन बसला तो दोन वेळा तसं झालं ना बरोबर हां मग नाही पण ताई त्यांनी तसं काही केलं नाही आणि मी तिथं काही असं त्याला एदव, सपोर्ट वगैरे नाही केला त्या पोलिसांना धिंगाणा करून ठेवल बरं हे लक्षात ठेवा बरोबर आहे म्हणणं पण हो ताई बरोबर आहे ती कोण तुमची असली आमची असली तर मुलगीच आहे त्याच्याबद्दल काही विषय सोबत लावले पाहिजे का अजून तिथे तमाशे बघितले पाहिजे तुम्ही आम्ही त्या पोलिसाला एवढंच म्हटलं की तू डायरेक्ट असं करतो तुला वाटलं तर कंप्लेंट करून टाकतो तर काय बिघडलं ती माझी मुलगी होती तिच्या सेफ्टीसाठी तर मी ठेवलं ना लोकांना तिथे हा काय आमची काय कायच आहे तोच्याबद्दल काही विषय काही असतं ना तर तुम्ही ह्या लेवल पर्यंत गेले नसते नाही नाही म्हणजे तिथूनच गेले आमदार साहेबांचा काही विषय नाही त्यात काय तर त्यांचेच लोक होते ना त्यांचे लोक जिथे तिथले सर्व हे मुलं तिथं भाई सर्वाने पियूष तुझ्याकडनं तरी मला मी तिथं मी तिथं असं काही पक्षात जा सपोर्ट वगैरे पण जरा सपोर्ट वगैरे नुसकी नाही नाही सपोर्ट वगैरे विषयच नाही ताई कोणती त्याला त्या चोपडेला असं काही बोललो नाही चुकीचं त्याला फक्त एवढंच म्हटलं की तू असं डायरेक्ट पडली पडली जर ती जर माझ्या मुलीच्या नंतर सांगितलं ते हे पण हा विषय पण माहिती नव्हता पैशाला बोलला नाही मी नाही बोललो कसं की त्याला विचार करा चोपडेला मी त्याला बोललो नाही आणि ताई तिथं मला विषय केल्यानंतर माहिती पडला की काय पहिले तर विषय माहिती नव्हता आम्ही तिथंच उभे होते खालती ते सर्व झाल्यानंतर त्याने विषय मी पोलीस स्टेशनला खेच मी सगळ्यांना तुमचे नाव टाकणार ना आहे लक्षात ठेवा तुम्ही तुम्हाला आमदाराकडे जायचं की कोणाकडे शिंदे साहेबांकडे जायचं घरच्यांवर घरच्यां काय चुकीचं केलं नाही तुझा काय अधिकार पोलिसाला बोलायला काय बोललो काय बोललो त्याला काय काय अधिकारी बोललो मी त्याला काहीच बोलला नाही तिथे ते फक्त आज मी तिथे नाहीये चोपडेला विचारा मी त्याला तू शेबक तू विसरू नको तुझ्या माझे उपकार माझ्या मुलीच्या बाबतीमध्ये पद्धतवर यायला असेल ना तू तुला सोडणार नाही लक्षात ठेव तुम्ही असं काही नाही आणि हे असं बाबतीत मी